गर्दीच्या ठिकाणावरून मोटरसायकल चोरणाऱ्या अट्टेल गुन्हेगारास गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. nashik ग्रामीण येथून लग्न सभा मंदिराच्या बाहेरून अशा गर्दीच्या ठिकाणावरून मोटरसायकल ही चोरी करायची या दोघांना पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. आडगाव पोलीस ठाणे व सिन्नर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतून दोन मोटरसायकल चोरीला गेल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने दोन्ही पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक 2/10/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार नितीन फुलमाळी व पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की पाथर्डी फाटा येथे दोन इसम हे मोटरसायकल विक्री करण्याकरता गिराईक शोधत आहे. त्याच अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून इसम नामे करण प्रकाश घुगे, वय वर्ष 24, राहणार ऐश्वर्या मंदिराच्या बाजूला, झोपडपट्टी, देवी रोड, तालुका सिन्नर, जिल्हा nashik. आदित्य दशरथ शिंदे उर्फ माळी, वय वर्ष 21, राहणार शिंदेमाळा, मराठी शाळेजवळ, डुबेरा गाव, तालुका सिन्नर, जिल्हा nashik असे आरोपींचे नाव असून त्यांची विचारपूस केली असता त्यांनी एक मोटरसायकल आडगाव हद्दीतून व दुसरी सिन्नर येथून चोरी केल्याची कबुली दिली असून दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले असून एकूण 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमले, बाळू शेळके, नंदकुमार नांदोडेकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, सचिन पोटिदे, प्रवीण वानखेडे अशांनी उत्कृष्टरित्या कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, nashik.